Hello, good morning and welcome back to our YouTube channel.
तर जसं कालच्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला बोलले होते की आम्ही निघणार आहोत जाण्यासाठी पुण्याला. सो आम्ही दोघं पण रेडी झालेलो, आई पप्पा सुद्धा रेडी झालेले आहेत. आणि मेन कारण पुण्याला जायचं हे असं आहे की रक्षाबंधन नुकतंच झालेलं मागच्या आठवड्यामध्ये आणि पप्पांना राखी बांधाय म्हणजे त्यांच्या बहिणीकडून राखी बांधून घ्यायची होती, पण त्यावेळेला जमलं नाही कारण काय पप्पांना आता हां म्हणजे आम्हीच म्हटलं पप्पांना की नका जाऊ म्हणून, कारण काय पप्पांना आता ट्रॅव्हल एवढं जमत नाही आणि तेव्हा आम्हाला दोघांना पण ऑफिस होतं.
जाता नाही आलं. हां
सो आम्हाला दोघांना पॉसिबल नव्हतं की आम्ही त्या वेळेला पप्पांना तिकडे घेऊन जाऊ. सो we thought की आपण पुढच्या सॅटर्डे संडेला जाऊया, सो that आम्हाला सुद्धा वेळ मिळेल आणि तुम्ही सुद्धा आपण गाडी घेऊन जाऊ शकू, सो तुम्हाला सुद्धा प्रॉब्लेम नाही होणार.
हां. सो फायनली आम्ही सर्व रेडी झालो आणि निघतोय पुण्याला जायला. पुण्याला गेल्यानंतर सर्व आत्या वगैरे सर्व पूर्ण फॅमिली भेटणार आहे and
basically get together होणार आहे.
गेट टुगेदर पण असणार आणि एक शॉर्ट ट्रिप पण असणार आहे.
चला, आई पप्पा पण रेडी झालेत, निघायचं.
हो हो चालली आहे.
आईने काय एवढं सामान घेतलंय?
काही नाही, हे जरा स्वीट पप्पाच्या बहिणीसाठी, माझ्या नंदांसाठी आणि हे आपलं छत्री, बाकी काही नाही.
चला,
चला बाप्पा, चलो.
चलो चलो चलो.
उन्हाळ्यामध्ये एवढं धुकं आहे की काहीच दिसत नाहीये समोरचं. कसं वाटत सर गाडी चालवायला?
मस्त.
Lonavla ला तर काय घेऊन येत नाही तुम्हाला.
येऊ ना, आता तर पाऊस आहे बाकी अजून एक महिना आहे.
लोणावळाच आहे ना,
संपला पाऊस आता.
उतरायचंय का?
लोणावळाच आहे.
थांबू का?
लोणावळ्यासाठी घेऊन आला असता तर थांबवलं असता आणि उतरली पण असती.
नेक्स्ट
तिला खास त्यासाठी एक पिकनिक पाहिजे सुरज. कामात काम लोक काय कपलाची.
मग
येऊ पुढच्या आठवड्यात.
चालेल, काही चालेल, आपण काही
म्हणजे भूक असेल तर लगेच बसू, असं काय नाही.
अरे बापरे, झाली वाटत मैत्री.
झाली आमची मैत्री झाली. ए ए आम्हाला दाखव.
काय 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 बोलते, काय बोलते तू, काय बोलते?
हो हो.
आज आज आज
अच्छा. हो.
देते, ये पनीर देते.
हा.
आता करा.
आता हे काढ, काय
आता व्हिडिओ काढ, मी पाया पडतोय असं.
राखी बांधू दे ना.
तेच ना, राखी नाही बांधली त्याच्या आधी यांनी gift देऊन टाकले.
एक दोन असंच झालं, सगळा कार्यक्रम होऊन गेला तर राखी बाजूलाच राहून गेली.
तुमच्या भावाला खूप घाई अशी द्यायची पण आधी राखी बिखी बांधून घ्यायची.
आई होय रे. पुढच्या वेळी काही विचार नाही का मला?
राखी न बांधताच भेटवस्तू देऊन टाकल्या.
हम्म?
राखी न बांधता भेटवस्तू देऊन टाकल्या.
त्यांना पहिले भेटवस्तू द्यायच्या होत्या.
राखी बांधायच्या आधी पाय.
दोन नंबर.
आता
ॲक्वेरियम बघा.
चला आता
गरम होतंय.
ॲक्वेरियम बघून घ्या, ॲक्वेरियम.
नाही, खरंच गरम होत.
वातावरण खूप विचित्र झालं.
प्रचंड विचित्र वातावरण.
तिकडचं बंद करते, आनंद चालत तिकडचं बंद कर. स्पेशल.
येईल पाहिजे.
आजी काय करते बघ. आमचं बी ऑप्शन करा, दिवा चालू आहे.
काय बिघडलं केलं तर काय असं? आता
ब्लॉग मध्ये बघितलं ना.
हम्म.
नको नको नको.
ये परत हा.
मुंबई गेला काय?
असं मुक्कामी या.
हो.
असं
ते म्हटले सुनबाई काळजी घे, म्हटलं मी घेतेच की काळजी.
सुखी राहा, आनंदी राहा.
एकदा आपल्या घरी आले का ते आपल्या होऊन जातात.
म्हणजे झालं काम.
पुढच्या वर्षी काय?
एकदा आमच्या घरी आले का तुम्ही आमच्या होऊन जातात.
पेढे.
त्यामुळे तुम्हाला काळजी घेणे गरजेचं.
पेढे नाही तर बर्फी.
पेढे नाही तर बर्फी.
हे बघ, हे पण डॉक्टर्स हे बेटा फिश बोलतात, फायटर असतात.
हा हे प्राचीचा फायटर फिश.
हा, माझ्याकडे होता. रेलिश नाव होतं त्याचं.
कशात ठेवला होता?
असाच बोल मध्येच ठेवलेला.
मध्ये ठेवायचं नाही काय, त्यांना फिरायला थोडी अशी छान जागा लागते.
मेला मग.
ए, हे बघ किती मस्त आहेत.
ते विडोज आहेत बोलतात याला.
काय बोलतात?
Widows, widows, glowfish widows.
बोल मध्ये ठेवू शकतो?
नाही, त्यांना ॲटलिस्ट हां
फिल्टरला फिल्टरला आणि ते शार्क्स
हे एंजल फिश आहे.
हे बघ.
अं, ते टेट्राज आहेत,
कुठे शार्क?
खाली
शार्क खालीच आहे.
हे कुठले?
अं, हे हॉकी टेट्राज बोलतात आणि ते एक्सरे टेट्राज आहेत. जवळ न बघितलं ना अख्खी बॉडी दिसेल तुला आतली त्यांची.
हा, ट्रान्सपरंट आहेत पूर्ण.
दाखव.
हो,
बघ ना.
हे पण तसेच आहेत, फक्त रोज कलर मध्ये यांची बॉडी दिसते.
रोज गोल्ड आहे ना?
हां, रोजी टेट्रा बोलतात त्यांना.
हो, सरस रे. हे मोठे होतात?
नाही, ही एवढीच साईज राहते.
हे पण कसले मस्त आहेत. हे बघ ना.
हे खूप ऍक्टिव्ह आहेत त्यांनी. ही यांचीच व्हरायटी वेगळी आहे, वेलटेल, यांना फिन्स असतात.
अनिकेत, आम्ही पण आलो बघायला.
या या या.
हा.
हां,
जेलीफिश.
त्यात पण आहे. हा, त्यात पण फायटर आहे.
तोच आहे.
चलो, फिरायला जायचं ना आपण? जायचं ना फिरायला? चल, बाय कर, बाय कर. विठ्ठल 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 विठ्ठल.
कशी काय आली वरती? नाही ताईला तिला धरून चढायचं म्हणजे.
हे बघ, चल चाललो मी, बाय. चल बाय बाय. येते,
चला.
ते बघ ते बघ ते बघ, भूर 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 भूर.
तिला मुद्दाम तेच करायचंय.
नाही म्हटलं ना, नाही म्हटलं. अगो काका काका.
चलते चलते, फोन नको घेऊ, चलते का? ओंबू सोना, चल bye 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 bye.
चल घेऊन चल, घेऊन चल आपल्यासोबत. Bye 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 कर, bye कर, bye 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 bye. मी येऊ, मी येऊ.
घेऊन जायचं काकीला?
म्हणजे ऍटलिस्ट
घेऊन जा.
<laughs>
हा चल, हा चल, हा चल.
ताता ताता. सो फायनली आम्ही पोचलेलो आहे घरी आणि पुण्याला गेलो आणि सगळ्यांना भेटून खूप मस्त वाटलं. आणि मेन म्हणजे तर पप्पा जास्त खुश झाले <laughs> आणि किती दिवसांनी सगळ्यांना भेटलो. आज दीदीच्या फंक्शनला भेटलेलो, पण असं बोलता वगैरे काही झालं नाही त्यावेळेला जेव्हा आलेलो तेव्हा. अँड आता सूरज आलेला आहे. पप्पा पप्पा कुठे आहेत? पप्पा <laughs> पप्पा पण आलेत. आणि आता आम्ही डिरेक्टली पण तिकडनं आलो पुण्यावरून आणि आलोय Swarnaganga jewellers मध्ये, कारण <laughs>
का? कारण की मी डिसाईड केलं की प्राचीला एक छोटंसं माझ्याकडून काहीतरी gift द्यायचं आहे म्हणून.
कृष्ण जन्मासाठी सूरजने मला आज gift द्यायचं ठरवलं. अचानक भयानक त्याला काही कुठे.
म्हणजे त्याच्यात मीच नाही, आई पण बोलली आहे. आई बोलली म्हणून मी तयार झालोय खरं.
<laughs> सो आम्ही आलोय आता माझ्यासाठी एक छोटंसं gift घ्यायला. बघू आता आई पप्पा आणि सूरज मला काय घेऊन देतात ते.
उनको भी थोड़ा चलने होना क्या पसंद आ रहा है?
बघते, अजून तरी काय आवडत नाही. साईज नाही.
पसंत पडतंय का नाही तुला?
एक पसंत पडली आहे, बघू.
त्याच्यातली नाही आवडली तुला कुठली?
मला ते मोठ्या मोठ्या नाही पाहिजे ना, नाजूक पाहिजे.
नाजूक पाहिजे.
खुश ना तो? खुश आहे ना? बस.
मग
सरप्राईज लाभ आहे तुला तो.
हा, अचानक सरवलं.
अचानक भयानक,
तू तुझं सांग.
अचानक भयानक लाभ झाला तुझा.
हा?
ऑलरेडी माझ्याकडे अंगठ्या होत्या दोन, सूरजने मला अजून एक अंगठी घेऊन दिली आहे. दाखव, मी घालून बघ.
अगो बाई बाई.
मस्त.
मस्त वाटत नाही? खूप छान आहे. ते चॉईस भारी आहे, मस्त आहे. सुरजची चॉईस. हा, सुरजची चॉईस केली का? हा, खूप सुंदर आहे. वेगळी डिझाईन आहे काहीतरी.
चलायचं आता.
खुश आहे ना तू? घालून चालू.
घालू नको, ठेव न- नंतर घाल.
घालून काय करा.
देवाला ठेवू ना पहिले.
हा, चलो.
Thank you. चला.